मंत्री असो की नसो, जी कामे करण्याची पद्धत आणि शेतकरी, गरीब, अनाथ, कष्टकरी, मजूर यांच्या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी माजी मंत्री तथा आमदार बच्चू कडू यांची धावपळ राहिली आहे. हेच कारण असेल की जनता त्यांच्यावर इतकं प्रेम आणि आपला विश्वास दर्शविते. ते अचलपूर मतदारसंघातून चार वेळा अपक्ष निवडून आले. मंत्री असताना मंत्रालय सुरू झाल्यापासून ते मंत्रालय बंदच्या वेळेनंतरही जे मंत्री आपल्या कार्यालयात बसून जनतेच्या समस्या सोडत होते, त्यात प्राधान्याने आमदार बच्चू कडू यांचं नाव समोर येतं. त्याच प्रकारची गर्दीही आमदार यांच्या कुरळपूर्णा येथील निवासस्थानी घेत असल्याचा जनता दरबारामध्ये पाहायला मिळते. मंत्रीपद येणार जाणार, मात्र काम करण्याची जी पद्धत कडू यांनी सुरू ठेवली त्यातूनच नक्कीच अनेकांना समाधान मिळाले आहे. सकाळी सातला होणार जनता दरबार कधी एक किंवा दोन पर्यंत सुरू राहतो, त्यामुळे नियोजित दौरा देखील रद्द करावा लागतो. सतत पायाला भिंगरी असल्यासारखे संपूर्ण राज्यात दौरा, त्यानंतर मंत्रालय आणि जनता दरबार, त्यात एका कॉलवर समस्याचे निराकरण होणे, त्यामुळे नागरिकांचे होणारे समाधान हे फक्त आमदार बच्चू कडू यांच्या जनता दरबारामधून बाहेर जाणाऱ्या नागरिकांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळते. बादलकुमार डकरे, विदर्भ न्यूज, Chandur Bazar.